आत्ताच्या गोष्टीचं नाव आहे चिमणीला सापडला मोती. एका झाडावर एक चिमणी, एक चिऊताई आणि एक कावळे दादा, एक काऊ दादा राहत होते. आणि एकदा चिमणी असंच दाणे टिपायला ह्या झाडावरनं त्या झाडावर, त्या झाडावरनं ह्या झाडावर अशी फिरत होती. आणि फिरता फिरता काय होतं माहिती आहे का, ती दाणे टिपत होती की नाही, तेव्हा ह्या आपल्या चिऊताईला एक छोटासा मोती सापडतो. मोती! चिऊताई खूप खुश होते आणि तिला सापडलेला मोती त्या काऊ दादाला दाखवायला जाते. ती म्हणते, ए काऊ दादा, काऊ दादा, बघ मला काय मिळालं, किती छान आहे बघ हा मोती. कावळे दादा म्हणतो, ए चिऊताई, बघू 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 काय येते. चिमणी म्हणते, आ पण मी नाही देणार माझा मोती, तू घेतलास तर. काऊ दादा म्हणतो, असं काय ग चिऊताई, मला दाखव ना तुझा मोती, मी नाही घेणार तुझा मोती, नुसता बघतो आणि परत देतो. चिऊताई म्हणते, ठीक आहे, पण बघ हा माझा मोती मला द्यायचा हा परत. कावळे दादा म्हणतो, ओके चिऊताई, ठीक आहे. <coughs> चिऊताई तिच्या हातातला मोती कावळे दादाला बघते, देते. आणि कावळे दादा काय करतो माहितीये, तो मोती बघ घेतो आणि बघता बघता हळू हळू एक एक पाऊल मागे जातो, मागे जातो, मागे जातो आणि भुरकन उडून आकार त्या झाडावर बसतो. चिऊताईला वाटतं, अरे हा कावळे दादा असं काय वरती उडून बसला झाडावर. चिऊताई म्हणते, ए काऊ दादा खाली ये ना, माझा मोती मला दे परत. चिऊताई कावळे दादा म्हणतो, कावळे दादा हसायला लागतो आणि म्हणतो, मला मोती खूप आवडला, मी नाही देणार आता तुझा मोती, काय करायचं ते कर. बापरे, चिऊताईला तर रडायलाच येतं. म्हणते, कावळे दादा असं काय करतो, मला माझा मोती दे ना परत. कावळे दादा म्हणतो, छे, देत नाही जा, देत नाही जा, काय करायचं ते कर. बापरे, चिऊताई रडायला लागते. पण ती म्हणते, काही करून माझा मोती मी कावळ्याकडनं परत मिळवणारच. चिऊताई काय करते माहितीये का, ती जाते झाडाकडे, झाडाला म्हणते, ए झाड दादा, झाड दादा, त्या कावळ्याला पाडणार आहे. झाड म्हणतं, मी कशाला ग कावळ्याला पाडू, कावळ्यानं माझं काही केलं नाही. चिऊताई म्हणते, अरे हो, पण त्याने माझा मोती घेतलाय रे, मी मागतेय पण देतच नाही. झाड म्हणतं, मी काही कावळ्याला पाडणार नाही, कावळ्याने माझं काही केलं नाही.
चिऊताई बिचारी उदास होते. मग थोडी उडत उडत जाते एका सुताराकडे. सुताराला म्हणते, ए सुतार दादा, सुतार दादा, त्या झाडाला पाडणार आहे. सुतार म्हणतो, मी कशाला ग झाडाला पाडू? सुतार चिऊताई म्हणते, अरे मग कावळ्यानं माझा मोती घेतलाय. झाड कावळ्याला पाडत नाही, कावळ्यानं घेत माझा मोती घेतलाय, तो मला कावळा परत देत नाही, म्हणून तू झाडाला का? सुतार म्हणतो, नाही, झाडाने माझं काही केलं नाही, मी काही झाडाला पाडणार नाही. चिऊताई बिचारी उदास होते. मग तिला एक युक्ती सुचते आणि ती जाते राजाकडे. राजाला म्हणते, ए राजा राजा, त्या सुताराला दंड करणार आहे. राजा म्हणतो, मी कशाला ग दंड करू? म्हणते, बघ सुतार झाड पाडत नाही, झाड कावळ्याला पाडत नाही, कावळ्यानं माझा मोती घेतलाय रे, मागतेय पण देतच नाही. राजा काही ऐकत नाही. राजा म्हणतो, सुताराने माझं काही केलं नाही, मी काही त्याला दंड करणार नाही. मग आपली ही जी चिऊताई आहे ना, खूप हुशार असते. ती कोणाकडे जाते? ती जाते राणीकडे. राणीला काय सांगते? राणीला सांगते, ए राणी राणी, राजावर रुस ना ग. राणी म्हणते, मी कशाला ग राजावर रुसू? ती म्हणते, मग राजा सुताराला दंड करत नाही, सुतार झाड कापत नाही, झाड कावळ्याला पाडत नाही, कावळ्याने माझा मोती घेतलाय ग, मागते पण देतच नाही. राणी म्हणते, मी काही राजावर रुसणार नाही, राजाने माझं काही केलं नाही. झालं. आता चिऊताईला रडायला येतं, पण ती रडत असताना तिला उंदीर दिसतो. चिऊताई उंदराला पण मदत मागते. ती म्हणते, ए उंदीर दादा, उंदीर दादा, त्या राणीच्या साड्या फाडणार आहे. उंदीर दादा म्हणतो, मी कशाला ग फाड्या साड्या फाडू? ती म्हणते, चिऊताई म्हणते, मग राणी राजावर रुसत नाही, राजा सुताराला दंड करत नाही, सुतार झाड तोडत नाही, झाड कावळ्याला पाडत नाही, कावळ्याने माझा मोती घेतलाय रे, मागतेय पण देतच नाही. उंदीर म्हणतो, मी काही राणीवर रुसणार नाही बाबा, राणीने माझं काही केलं नाही. झालं. आता चिऊताई बिचारी आपली रडायला लागते, एका कोपऱ्यात बसून खूप रडते. पण त्यावेळेला काय होतं माहिती आहे का, तेव्हा त्या रस्त्यावरून एक माऊताई जात असते. ती माऊ म्हणते, अगं चिऊ, तू कशाला ग रडते? चिऊताई म्हणते, मी काय करू, उंदीर राणीची साडी फाडत नाही, राणी राजावर रुसत नाही, राजा सुताराला दंड करत नाही, सुतार झाड तोडत नाही, झाड कावळ्याला पाडत नाही, कावळ्याने माझा मोती घेतलाय ग, मागतेय पण देतच नाही.
माऊ म्हणते ठीक आहे, एवढंच ना, तू काही तू काही काळजी नको करू, सगळं नीट होऊन जाईल. मग चिऊताई काय करते माहिती आहे का? चिऊताई त्या माऊला विचारते, ए माऊ माऊ तू उंदराला खातेस का गं? आणि माऊ तर एका पायावर तयार होते, कारण माऊला उंदीर खूप आवडतात. ती म्हणते हो हो, मी उंदराला लगेच खाते, मला उंदीर खूप आवडतो. मग ते ऐकल्या ऐकल्या उंदीर म्हणतो नको नको, मी राणीची साडी फाडते, रा-, साडी फाडतो. राणी म्हणते नको नको, मी राजावर रुसते. राजा म्हणतो नको नको, मी सुताराला दंड करतो. सुतार म्हणतो नको नको, मी झाड कापतो. झाड म्हणतो नको नको, मी कावळ्याला पाडतो. आणि कावळा म्हणतो नको नको, मी चिवताईचा मोती देतो, मोती देतो, मोती देतो, घ्या. आ, कसा चिमणीने मोती परत मिळवला, कशी तिने काऊदादाला अद्दल घडवली. चिमणीला चिमणीचा मोती परत मिळतो. चिमणी खुश होते आणि आनंदाने नाचत नाचत आपल्या घरी निघून जाते.